जय शिवराय मंडळी, मी आज आहे शिरूरमध्ये शिवालय प्रॉपर्टीज मैत्री पार्क यांचं या ठिकाणी प्लॉटिंग आहे आणि या ठिकाणी बाबांनी काही प्लॉट घेतलेला आहे. आणि तुम्ही शिवालय प्रॉपर्टीज का चॉईस केलं होतं?
शिवालय प्रॉपर्टी अशासाठी चॉईस केली की जे बॅकग्राऊंड आहे त्यांचं सर्वात चांगलं आणि माणुसकीच्या दृष्टीने श्रीकांत अण्णा यांचा स्वभाव चांगला आहे आणि मनमिळाऊ आहे, त्याच्यामुळं आम्ही त्यांच्याकडून प्रॉपर्टी घेतली.
म्हणजे व्यवहाराच्या दृष्टीने?
ही व्यवहाराच्या दृष्टीने फार सरळ माणूस आहे. कोणत्याही प्रकारची तकलीफ नाही आम्हाला, काही नाही. सर्व आमचे कागदपत्र क्लिअर झालेले आहे.
आणि जे त्यांनी शब्द दिले होते तुम्हाला खरेदी करता वेळेचे, ते सगळे पूर्ण केलेत का? म्हणजे त्यानुसारच ते ट्रीट करतात?
हा, सर्व त्यांनी पुरे केले. आम्ही शब्द दिल्याप्रमाणे त्यांनी सर्व पूर्ण केले.
आणि आता तुम्ही इथं किती गुंठे घेतले होते घेताना?
2.5 गुंठे जागा घेतली होती मी.
तेव्हा कसा पडला होता तुम्हाला गुंठा जेव्हा बुक केला होता तेव्हा?
8 लाख रुपये.
आणि आता सरासरी किती रेट म्हणतात आजूबाजूला तरी?
आता 9, 9.5, 10पर्यंत चाललेला आहे रेट आता.
म्हणजे किती दिवस झाले असं बुक करून?
8 महिने झाले.
म्हणजे 8 महिन्यात <laughs> जवळजवळ 2-2.5 लाखापर्यंत रक्कम वाढली म्हणायचं.
वाढली.